शेतकऱ्याबद्दल बनवायचा पूर्णपणे. काय खाऊ घातलं ह्याला?
भाकर खायचे तुकडे होते रे.
भाकरीचे तुकडे खाऊ घातले का?
हम्म.
बरं बरं बरं. काय कालपासून खात नाही का? थोडं बहुत खाते का? खात
हम्म, काल सकाळ काल सकाळपासून पाठ खाणं
लाळ वगैरे गाळत होती का?
लागलं.
लाळ गाळत होती. बरं बरं, चालतं. तर हिला सलाईन लावावं लागेल.
बरं.
हो. शेतकरी मित्रांनो, आपण डॉक्टर शंतनू मुंडे यांच्या गोठ्यावर आज आलेलो होतो. त्यांची घरचीच म्हैस आज थोडीशी नाराज होती. डॉक्टर साहेबांच्या घरच्यांनी थोडंसं तिला बाजरीचे तुकडे वगैरे खाऊ घातलेले, त्याच्यामुळं थोडंसं इनडायजेशन झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी तिनं संडास पण केलेलं आहे, शेण टाकलंय. तर एकदम पातळ पद्धतीचं शेण आहे आणि थोडंसं खायला प्यायला पण कमी आलेले आहे. थोडंसं म्हणण्यापेक्षा खाणंपिणं खूप कमी केलं आहे, दूधही कमी दिलेलं आहे. <clears throat> त्याच्यासाठी आज आपण तिला एक I V लावणार आहोत. ओके, तुम्ही जाणार आहेत का डॉक्टर साहेब?
हे नाही
नाही ना.
हम्म.
पाटील, म्हशीला काय काय झालं होतं?
काय खायना गेली ती अपचन म्हणजे भाकरी ते खाल्ल्या होत्या जरा.
कोणी टाकलं होतं भाकरी?
हेच पेंडीमध्ये सकाळी रात्री अजून
आईनं का तुम्ही टाकल्या?
मीच टाकलं होतं.
आहे ना, आहे ना.
मीच टाकल्या म्हणतात ना डॉक्टर साहेब. बरं बरं. आणि ते सोयाबीन म्हणजे सोयाबीनचा पाला टाकला होता का?
हा, सोयाबीन असं बारकी बारकी आलेली उपटून टाकली.
ते नवीन आलेलं सोयाबीनमुळं प्रॉब्लेम झाला. भाकरी समजा एखाद्या वेळेस जर वाळलेल्या असतील तर चालतात, पण सोयाबीनचं जे नवीन आलेलं आहे त्याच्यामुळं जनावराला अशा पद्धतीने प्रॉब्लेम येतो इंडायजेशनचा. तसं भाकरी चारा असं म्हणत नाही मी, भाकरी चारायचंच नाहीत कवाच. भरडा पण शक्यतो नव्याण्णव टक्के चारायचा नाही, फक्त आपली सरकी पेंड चालू राहू द्यायची. ओके पाटील.
हो.